भारतीय दलित पॅन्थरचे प्रथम जिल्हाध्यक्ष तथा रिपाईचे मराठवाडा संघटक जे.पी. इंगोले यांचा वाढदिवस साजरा. परभणी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा संघटक जे.पी. इंगोले यांच्या वाढदिवसानिमित्त आज सावली शासकीय विश्रामगृह, परभणी येथे भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन रिपाई शहर शाखेच्या वतीने करण्यात आले होते. या वाढदिवसाच्या सत्कार सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून रिपाईचे राज्य संघटक डी.एन. दाभाडे यांची प्रमुख उपस्थिती होती, तर ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट बनसोडे, उत्तम हत्ती आंबेरे, कामगार नेते मुकुंद नंद, भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे मराठवाडा अध्यक्ष कचरू गोडबोले, ज्येष्ठ नेत्या रानूमाय वायवळ, सुमित्रा लजडे, पीआरपीचे जिल्हा अध्यक्ष अरुण गायकवाड, सुधाकर वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन एस.टी. गायकवाड यांनी केले, तर आभार रिपाईचे शहराध्यक्ष भगवान कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाला प्रवीण मोरे, पत्रकार संजय बगाटे, आप्पा गाडे, बाबूराव गच्चे, कैलास दाभाडे, संतोष देशमुख बोथीकर, शाहीर वाघमारे बंधू यांच्यासह रिपाई तसेच विविध क्षेत्रातील सामाजिक, राजकीय पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
सगळे कार्यकर्ते आहेत. त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्यावरती प्रेम केलं, आलात आणि माझा इथं वाढदिवसानिमित्त सत्कार केला, त्यांचा सगळ्यांचे मी अगोदर आभार मानतो. नामांतराच्या लढ्यामध्ये सांगितलंय पटेल साहेब, मी 5 मिनिटात बोलणार आहे. त्याच्यानंतर अध्यक्ष भाषण, ते सगळ्याच्याच विकेट घेतात ते शेवटी दाभाडे साहेब. त्याच्यानंतर सगळं समारोप भाषण ते करतात. नामांतराच्या पिरियडमध्ये 150 लोकांनी आहुती दिली. पोचराम कांबळेपासून, सुहासिनी बनसोडेपासून आणि खेड्यापाड्यामध्ये अन्याय अत्याचार सहन करण्याचं काम आमच्या गोरगरीब जनतेने केलं. परंतु आम्ही मेलो तरी हरकत नाही, परंतु नामांतराचा लढा जिंकलाच पाहिजे. त्यावेळेस मी दलित पॅन्थरचा जिल्हा अध्यक्ष होतो. आम्हाला भरपूर निघलं तर काय हरकत नाही साहेब, बेदम मार आणलं तर काय हरकत नाही, परंतु या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे, सर्वसामान्यांची आशा होती. आणि एवढे अत्याचार सहन करूनही, अन्याय सहन करूनही आम्ही खेड्यातल्या माणसाची दखल घेतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला केव्हा सोडलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे ऋण त्यांनी कधीच कधीच सोडले नाही. जाळले गेलो तरी सोडले नाही, तो नाही सोडलं. कापले जाळले, जाळले गेलो तरी सोडले नाही तुला. कवी यशवंत म्हणतो, कापले गेलो तरी सोडले नाही तुला. घे तुला या भस्म झालेल्या, राख झालेल्या घराची वंदना, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना, भीमराया घे तुला ह्या लेकरांची वंदना.